का तर आपण अलिपिरी पायऱ्यावरून चढून जाणार आहे वरात. ज्या
रूम रजिस्टर केलेली पावती विथ the QR code आणि इथं दिसतोय तो. चला तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या the family टूरच्या तिरुपती 2025च्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही कसं अलिपरीहून तिरुपतीला कसं पोहोचलो आणि तिथून परत अलिपरीहून चालत कसं वर आलो, कसा गोंधळ वगैरे झाला, किती त्रास झाला. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही रूम बुकिंग CRO ऑफिसची 2025ची परिस्थिती तिरुपतीची काय आहे, काय नियम बदललेत नाही, हे आम्ही एक्सपिरियन्स घेणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला हे सगळं दाखवणार आहे. आपला मेन व्हिडिओ परत पडणार आहे मित्रांनो, सगळं आमचं झाल्यानंतर दर्शन वगैरे सगळी माहिती प्रॉपर घेऊन तुम्हाला दाखवायची आहे. तर बघा, इकडून आपण लगेज घेतलेलं पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आणि CRO ऑफिसकडे चालत निघालोय. तर हाही एक स्ट्रगलच आहे मित्रांनो. कोणता की तुम्ही चालत आल्यानंतर काय होतं की तिथं उतरतात तुम्हाला कुठं जिथं मेन एंट्रन्स आहे तिरुमालाचा, आणि तिथून मग तुम्ही लगेज घेऊन परत आणि तुम्हाला CRO ऑफिसपर्यंत चालत जावं लागतं. तर ठीक आहे, चालतंय. तिथं काही गाड्या वगैरे आम्हाला दिसल्या नाहीत, माइट बी जीप वगैरे मिळाली असती, थोडीशी आम्ही सर्च केली असती तर. खरं हा स्ट्रेट रोड जातोय बघा CRO ऑफिसकडं. आता आम्ही काय आहे की आम्हाला सवय आहे म्हणून आम्ही सगळे चालत निघालोय. खरं तुमच्या बाबतीत जर खूप जास्त लोक असतील तर काही लोकांना लगेज घ्यायला तिथं थांबवा आणि काही लोकांनी CRO ऑफिसपर्यंत जावा. हे कधीचं सांगतोय, अलिपरीहून चालत आल्यानंतर. जर तुम्ही डायरेक्टली येत असला तर CRO ऑफिसपाशीच तुम्हाला काही ST बस त्याच्या मागं किंवा पुढं सोडेल आणि then after तुम्ही CRO ऑफिसपाशी जाल आणि मग बाकी सगळी रूम बुकिंगची प्रोसेस कशी आहे ती तिथं जाऊन तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर आधी आता CRO ऑफिसपाशी जाऊया, सॉरी सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, चालत चालत CRO ऑफिसच्या परिसरात आलोय. आता इथून खरं पुढं टेन्शन आहे, आपल्याला रूम बुकिंग मिळतंय का नाही. तुम्हाला माहित आहे हा मेन CRO office परिसर आहे आणि रूम बुकिंग करायसाठी इथं उजव्या साईडनं खाली जायचं असतं. तिथं जाऊन परत आपलं आधार कार्ड घेऊन, आता ही माणसं जी थांबलेत तर ते रूम अलॉट होण्यासाठी थांबलेत असं आहे. बघा तिथं वेटिंग दिसतंय कुठलं आहे. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं काय, आत्ता रूम बुकिंग सुरू आहे का नाही हे पाहणं. बघा इथून आपल्याला खाली जायचं आहे. आता मी काय करणार, ह्यांना बसवणार, खाली जाणार, ह्यांना बसवणार. आधी सगळ्यात महत्त्वाची आपली भीती, रूम बुकिंग सुरू आहे का नाही? क्यू सुरू आहे का नाही का आहे का नाही का आहे? I think नाही आहे. बघा, हा जो क्यू आहे हा क्यू रूम बुकिंगसाठी असतो आणि माझ्या मते रूम संपलेल्या आहेत आजच्या लोकेशनच्या. चला परिस्थिती बघूया आधी काय आहे ते. चला मित्रांनो, रूम संपलेल्या आहेत. आपण चालत आल्यामुळे वेळ झाला, म्हणून मी दरवेळेला म्हणत असतो की रेल्वेनं सकाळी आला की आधी वर यायचं आणि रूम बुकिंगला प्रोसेसमध्ये लागायचं. आता किती वाजलेत? अराउंड 3:30 वाजलेत. रूम संपलेले आहेत, तिथं माणसं बसलेत, क्यू बंद केलेला आहे त्यांनी. सकाळी आता उद्या 5 वाजता रूम्स मिळणार. आता काय पर्याय आहे आपल्याकडं? तर हॉल. अजून एक पर्याय आहे मित्रांनो, इथं वेगवेगळे मठ आहेत, त्या मठांमध्ये रूम्स मिळू शकतात, खरं मिळू शकतात. आता ते फिरायची आपली कंडिशन नाही आहे, त्यामुळे आम्ही काय करणार, इथून पुढं CRO ऑफिसचा जो मेन चौक दरवेळेला मी दाखवतो, तिथून जरासं वर गेलं तर मागच्या व्हिडिओमध्ये 2024च्या मी तुम्हाला कॉमन हॉल दाखवलेला, जिथं तुम्हाला लॉकर्स मिळू शकतात. तर त्या तिथं जाणार, कॉमन लॉकर घेणार आणि तिथंच राहण्यासाठी चटई वगैरे असं ते सगळे देतात. तर लेडीज वगैरे सुद्धा असतात, म्हणजे असं काही नाही की तिथं जेंट्सच वगैरे असतात. आता जे सगळे लेट येणार आहेत ते तिथंच जाणार आहेत, तर आपण सुद्धा आता तिथं जाऊया, लॉकर घेऊया. त्यानिमित्तानं तुम्हाला लॉकर कसं मिळतं, कुठं मिळतं हे दाखवतो. आता पुढली प्रोसेस आपली काय राहील, तर लॉकर्स घेणे, फ्रेश होणे आणि रूमसाठी सकाळी 5 वाजता इथं क्यू स्टार्ट होतोय, तर सकाळी 5 वाजता येणे, रूम्सच्या लाईनीत लागणे, रूम्स अलॉटमेंटसाठी वाट बघत बसणे आणि रूम मिळाल्यानंतर, बरोबर ना संजना, परत पुण्याला जाणे, दर्शनाला जाणे. तर उद्याचा दिवस ॲडव्हेंचरस राहणार आहे. खरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. यावेळेला 24 तास लागले दर्शनाला तरी चालतंय. ह्या तयारीने आलेलो आहे, सगळी कंडिशन तुम्हाला दाखवायची आहे. चला जाऊया आणि लॉकर घेऊया. तर मित्रांनो, कनसेताई आपल्याला भेटलेले आहेत, आपले व्हिडिओ बघून ते आलेले आहेत. असेच आपल्याला सकाळपासून तिघं चौघं भेटलेत, होय ना?
तिघ चौघ जण भेटली तो.
कनसेताई भेटले आणि तसंच होते, मराठी बोलायला लागले की लगेच ओळखतात, म्हणतात तिरुपतीचे तुमचे व्हिडिओ बघून आले. ताई तुम्हाला शुभेच्छा, असंच आमचे व्हिडिओ बघत जा.
आराम.
चालेल चालेल, चला चला. तर मित्रांनो, फायनली स्ट्रगल थोडासा काय झालाय, सक्सेस म्हणण्यापेक्षा थोडासा इझी झालेला आहे.
सक्सेस झाला.
आपल्याला रूम काय मिळाली नाही, तुम्ही मागाशी बघितलं, आपण बाहेर पडलेलो आणि काय हुडकत होतो, लॉकर्स हुडकत होतो. तर बऱ्यापैकी सगळे लॉकर्स हुडकून आलो आणि CRO office जवळच जे हे PSC 1 okay आहे, तर त्या PSC 1 मधला हा माझ्या मते 1 नंबरचा हॉल. आपल्याला आलो इथं आपल्याला 1.25 तास वेटिंग करावं लागलं. तिथं माणसं बसलेत बघा.
ओके, तर ते लॉकर अलोकेट होण्यासाठी माणसं बसलेत. तर तिथं एक माणूस आहे बघा कॉम्प्युटरवर, तर त्याच्यापाशी आपल्याला आधार कार्ड दाखवावं लागतं, तो आपल्याला लॉकर अलोकेट करतो. आता लॉकर देताना तिकडच्या बाजूला मोठी लॉकर्स आहेत बघा. ओके, आणि इकडे जी आहेत ही छोटी आहेत. तर इथं सुद्धा अगेन रॅन्डम सट्टा, आपल्याला छोटं मिळेल मोठं मिळेल सांगता येत नाही. लाईनीत गेल्यानंतर जे मोकळं होईल ते आपल्याला छोटं लॉकर मिळालं. आणि त्या लॉकरमध्ये आम्ही हे आता आपलं लॉकर इथं आहे बघा, ह्या लॉकरमध्ये कशा प्रकारे सामान आम्ही बसवलंय हे आम्हाला माहित आहे. आणि गेटअप बघा, लुंगी घातलेली आहे कारण टू बी फ्रँक उष्णता झालेली आहे चालून चालून. एवढा आम्ही पायऱ्या चढलो आणि त्यांनी इथं येऊन आणि एक तासभर फिरलो, सव्वा तास फिरलो, त्यामुळं अक्षरशः एनर्जी काय म्हणजे झिरोच्या खाली मायनसमध्ये आहे.
मायनस मध्ये
तरी गार पाण्यानं आंघोळ केली आहे. आणि हे आवरलंय बघा. ज्ञानू अगं हाय कर की काय नाही, हाय कर. संजना पतुड्या and this is me. So आजचा प्लॅन असाच आहे की इथंच अशी ही जी माणसं ए मधनं उठ, म्हातारी मध्ये करते बघा, ही माणसं जी झोपलेली आहेत असंच आम्ही आता इथं कुठं तर पडणार आहे, होय ना संजना? सकाळी 5ला उठणार आहे आणि 5ला रूम घ्यायची आहे. चला बाहेर जाऊया, काय तर खाऊया आणि मंदिर परिसरात जाऊया. तर बघा इथे ऍक्च्युली 4 हॉल आहेत, तिकडे हॉल 1 आणि 2 आहे, म्हणजे हा 1 आहे बघा, हा जो आहे तो 1 आहे, इकडे आहे तो 2 आहे, इकडे पाठीमागं हा आहे तो 3 आहे, आणि इकडे आपल्याला मिळालाय 4. मगाशी मी 1 म्हणलो, खरं इथं मिळालं. असे मगाशी आतनं दाखवलं एवढ्या साईजचेच आहेत माणसं बघा. हे असं दरवेळेला वाटतं आपण तिरुपतीला येतो, माणसं का बसलेत, रूम मिळालेली नसते, तरी सुद्धा इथं का सामान घेऊन बसलेत, लगेच रूम मिळालेली नसते किंवा लगेज ठेवायला त्यांना हे मिळालेलं नसतं. माणसांच्या प्रत्येक व्यथा असतात. आता आपण सुद्धा या माणसांसारखंच झोपणार आहे कसंही बघायचं आहे. चला बाहेर दाखवतो तुम्हाला. हा PSC 1 कुठे आहे ऍक्च्युली. असे 4 PSC आहेत मित्रांनो इथं, PSC 1 2 3 4. गुगलला सर्च केल्यावर मिळेल किंवा मॅपमध्ये मिळेल. बघा हा आहे इकडं काय परिसर आहे हा, हा इकडं खाली आहे CRO ऑफिसचा परिसर, आपण जिथं जातो. ओके, तर पुढं जो आहे तर तो आहे CRO ऑफिसचा परिसर. आणि या CRO office कडे पाठ करून तुम्ही उभा राहिला तर डाव्या साईडला ज्या वेळेला वर येणार आहे बघा, हे CRO office आहे, तिथं पाठ करून तुम्ही उभा राहिला जिथं नाश्ता वगैरे मिळतो, तर तिथनं वर आल्यानंतर इथं आहे बघा यात्री सदन म्हणजे PSC 1. Okay, तर इथं घेऊ शकताय PSC 234, गुगलला सर्च करा, तिथंही तुम्हाला असेच 2 2 3 3 4 4 हॉल आहेत, तिथंही तुम्हाला लॉकर मिळू शकतात. चला आता आम्ही तिथं जाणार आहे आणि नाश्ता करणार आहे. मित्रांनो आलोय बघा CRO ऑफिसच्या परिसरात. CRO ऑफिसचा परिसर म्हणजे इथलं काय म्हणायचं, सेंट्रल पॉइंट.
Central point.
इथं आल्याशिवाय तुमचं काहीच होत नाही. इथं नाश्ता वगैरे चांगला मिळतो. नाश्ता आम्ही खाणार होतो खरं तेवढ्यात तिथं अन्नप्रसादम आला बघा. तर ही अशी खिचडी दिवसातून 4-5 वेळेला वाटली जाते, होय ना संजना? इथं जास्तच वेळ असेल. आम्ही बाहेर आलो PSC मधनं, तिथंच साईडला ते सुरू केलं त्यांनी जस्ट. कशी आहे खिचडी? एक नंबर खिचडी आहे का? ज्ञानाला आवडली म्हणजे छान आहे. आणि त्याबरोबर खायला आम्ही काय आणले तोंडी लावायला प्रथम?
म्हणजे भजी भजी.
काय आधी खा सर आहे. पत्त्या लगेच फोन काय करतो, आधी फोन घेतो, काय तर फोनचं बघतो होय ना पत्त्या? कुणाचा मेसेज येतोय?
कोणाचा मेसेज येत नाही, मित्र कमेंट येते मित्रांची.
हा होय का?
हा काय नाही मित्रांनो येत.
समजलं का मित्रांनो? तुम्ही कमेंट करताय का मित्रांनो? करत नाही.
येस कर. हा ती आहे, कमी करताय करताय.
हा म्हणजे मग ह्याला कुणाचा मेसेज येतोय?
चला तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आपण नाश्ता केला आणि नाश्ता करून झालं झालं काय बघा, तुम्ही म्हणजे एकदम संध्याकाळी कधी झाली. आपण नाश्ता केला वर तिकडे तुम्हाला दाखवलं तसं, आणि नाश्ता करून आपण आलो चहा प्यायला. आणि चहा प्यायला बघा की बरोबर आपण CR office बशी, म्हणजे मी काय म्हणलेलं इथं हा जो गाडा आहे इथं चहा चांगला मिळतो म्हणलं पप्पांना. पप्पा पण म्हणलं चला मग तिकडंच पिऊया. पाक वरनं खालीपर्यंत चालत आलो, इथं चहा प्यायला घेत होतो तोपर्यंत इथं 2-3 आपल्या महाराष्ट्रातलीच लोक भेटली आणि ते त्यांचं बोलणं चाललेलं रूमची लाईन रूमची लाईन. आणि आम्ही सहज विचारलं त्यांना की काय आहे काय रूमचं म्हणताय, तर ते म्हणले रूम मिळेल तुम्हाला, थोडंसं वेट करा. आणि आम्हाला सायलेंटली एक इन्फॉर्मेशन काय मिळाली की रूमचं अकोमोडेशन आहे ते 8 ते 10 संध्याकाळी उघडलं जातं. ते भलेही म्हणतात की उद्याच 5ला यायचं, उद्याच 5ला यायचं सकाळी, पण ही सिक्रेटली इन्फॉर्मेशन काय आली की रूमचं अकोमोडेशन संध्याकाळी 8ला उघडतं आणि त्याची लाईन ऑलमोस्ट एक किती मम्मी 7 वाजता तरी लाईन लागायला चालू होती. तुम्ही डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट आला आणि मागे येऊन थांबला तर चालते. आणि झाले बघा, म्हणजे पप्पा मागे थांबलेत लाईनमध्ये, पप्पा थांबलेत आणि आम्ही इकडे येऊन बसलोय. मागे जी पूर्ण मागेपर्यंत क्यू असते मला दाखवतो बघा, इकडं पाक मागे त्या शेडमध्ये जी क्यू असते तर तिथं जाऊन पप्पा बसलेत आणि थोडी पप्पांची पण तब्येत बिघडल्या. बघा चला खरं आम्ही पण इथं बसलोय. मम्मीला मगाशी आमची तिथं उभा केलं पण काय ते नाही म्हणले. पण बघा गेट उघडतील मगाच्यानं आम्ही वाट बघत बसलोय. गेट उघडली की तुम्हाला प्रोग्रेस सांगतो. चला बघा आपल्याला 8ला सांगितलेलं त्यांनी ते ही लाईन सोडतील हे जी रूमची, पण 8 वाजता वाजत बघा किती 8:42 झाले आणि आत्ता लाईन सोडलं. पप्पा गेले आत. पप्पांचं ऍक्च्युअली तुम्हाला दाखवायचं होतं पण पप्पांचं पाकिट राहिलं त्यामुळे काय दाखवता आलं नाही. पप्पांना आज जाऊन द्यायला लागलं ते परदेशी. पण बघा लाईन सोडली त्यांनी आणि जसं त्यांनी आपल्याला सांगितलेलं होय का नाही मम्मी, त्यांनी सांगितलेलं की संध्याकाळच्या एक रूमला स्लॉट सोडतात. तर तसं झालं येस, आपल्याला आता रूम पण मिळेल. म्हणजे बघा ना कशी एकदम वाईल्ड कार्ड इथं आपण चहा प्यायला आलो आणि काय कुठला प्लॅन कुठे गेला बघा की रूम मिळावं,
पण गोविंदाच्या मनात होतं, कारण खरोखर आता आमची जराशी तब्येत सगळ्यांची जराशी डब बिघडल्या, कारण खालनं चाललोय आम्ही आणि रात्री जरा झोप पाहिजे आहे खरं तर, आणि त्यामुळे मला वाटतं गोविंदाच्या मनात असणार, त्यामुळे आमची इच्छा पूर्ण झाली.
कारण इतकं चाललोय मित्रांनो, त्यामुळं तुम्हाला दाखवाय. हा
आता रूम मिळेल.
पूर्ण झाली. येस बघा तुम्हाला दाखवतो का मी दाखवतो वॉचचं स्टेटस कुठे गेलं.
चला आता बघूया पप्पा कधी येतात.
हा हो का, 18,055 पावलं 13.42 वॉकिंग. त्यामुळं मज्जाच मज्जा झाल्या का नाही.
पप्पांची तब्येत पण जरा बिघडली.
पप्पांची तब्येत पण बिघडल्या जरा, बघूया. आणि पप्पा येतात आता, बघा तुम्हाला पप्पांचं तोंड दाखवतो, खुश तोंड का नाही, एवढा उशिरा बसलेले. आणि म्हातारी बघा.
कसं आहे ते हॉलमध्ये आहे, हॉलमध्ये चांगली सुविधा आहे. तर रात्री कसं आपल्याला खाली झोपायला लागलं असतं, फरशी वगैरे आपण अंथरूण पांघरून आणलं नव्हतं आणि त्यामुळे जरा टेन्शन होतं. जरा झोप झाली तर आम्हाला फ्रेश वाटेल आणि फायनली आम्हाला मिळाले.
आणि उद्या सकाळी दर्शनाला पण जायला येईल, कारण उद्या सकाळी रूम घ्यायचा प्लॅन होता, पण आता उद्या सकाळी दर्शनाला जाऊ आपण.
आणि उद्या सकाळी दर्शनाला जायला
चला बघूया पप्पा येत जा.
चला मित्रांनो, आलेलो आहे 7 वाजता. वेटर कोण रे, पुढे जाऊन बोलूया आपण. चला चला मित्रांनो, फायनली रूमचा जुगाड झालेला आहे. प्रथमला सांगितलंय ना ऑलरेडी, 7 वाजता म्हणजे आम्ही आलो खाली आणि तिथं सांगितलं की रूम मिळतील वगैरे.
हो सांगितलं सांगितलं.
संजना जरा लेडीज चा वापर करायचा, मग ते सर्व बोलतात इथली लोक. तर तिला सांगितलं लाईनीत जाऊन बसा. मग 7 वाजता लाईनीत बसलेलो, 8 वाजता म्हणत म्हणत त्यांनी 8:45ला ना, 8:45ला उघडलं.
हो 8:45ला.
बघा ही इथं गर्दी आहे ना, तर ह्या अशा गर्दीत ह्या मधल्या लाईनीत मी होतो आणि चक्कर मारायला लागली अक्षरशः. इतकी वाईट परिस्थिती झाली, कारण दिवसभर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर चालत आलोय, परत आणि लगेचसाठी इकडे तिकडे गेलंय, अक्षरशः वाईट दिवस गेलेला.
हो
खरं
देवाला
एंड चांगला होतोय असं वाटतंय. सेम प्रोसेस, आत गेलो, आधार कार्ड दाखवलं. आधार कार्ड दाखवल्यानंतर त्यांनी आपल्याला काय दिलेलं आहे, रूम रजिस्टर केलेली पावती विथ QR code, आणि इथं दिसतोय तो नंबर. आता नंबर काय दिसतोय शेवटला बघा मित्रांनो, A06122920. Okay, आता हा नंबर कुठं चेक करायचा आहे? हो का, लगेच आलेला आहे.
आला आपला.
आता लगेच आला याचा अर्थ काय, आपल्याला रूम अलोकेट लगेच झाली पाहिजे. माझ्या मते रूम अवेलेबल झाल्यावर त्यांनी लगेच काय केलंय, आत सोडलेलं आहे. त्यामुळे खूप जास्त प्रमाणात रूम अलोकेट झालेले आहेत. नॉर्मल केसला काय होतं मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, 1.5-2 तास आपल्याला इथं थांबावं लागतं मिनिमम. तर इथं लगेच रूम अलोकेट झालेली आहे. बघा आपला नंबर आपला नंबर आहे 61 म्हणजे 6122920, तिथं 6122933. आता प्रोसिजरनं काय झालं पाहिजे, आपल्याला SMS आला पाहिजे. SMS जर आला नाही तर आपण काय करणार, तिथं एक मशीन आहे, तिथं जाऊन स्कॅन करणार, त्या मशीनवर आपल्याला समजणार आहे. हे सगळं शेवटला डिटेलमध्ये सांगणार आहे आपल्या मेन व्हिडिओमध्ये, त्यामुळे भिवू नका. हा आमचा एक्सपिरियन्स आम्ही सांगतोय, थोडा विस्कळीतपणा आमच्या इथं घेण्यात एक्सपिरियन्स घेण्यात येत असेल, तुम्हाला प्रॉपर माहिती मेन व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला स्कॅन करून बघूया, तोपर्यंत मेसेज येतोय का मी चेक करतो. चला मित्रांनो, तुम्हाला तिथं जसं सांगितलं आपल्याला अलोकेट झाल्याने मेसेज सुद्धा आलाय बघा, SNC 318E. Okay, आता इथंच CRO office, मी पहिल्यांदा वर दाखवायचो बोर्ड, CRO office जिथनं आपण आज जातो त्याच्याच इथे एक त्यांनी बोर्ड लावलाय बघा मोठाच्या मोठा. आपल्याला कुठला अलोकेट झालाय मित्रांनो, SNC C Sahyadri Nagar cottage. Okay, SNC allocate झाले. 19 नंबर इथं हुडकायचं, 19 नंबर इथं आहे बघा. आता आपल्याला दरवेळेची ट्रिक काय आहे, CRO office हुडकायचं. CRO office इथंच आहे, म्हणजे याच्या बरोबर अपोजिट आहे आपलं, म्हणजे आपल्याला रस्त्याच्या पलीकडे जायचं आहे. चला आपले लगेज कुठे ठेवले आपण बघा, CRO ऑफिसच्या इथं PSC जिथं आपण लगेज ठेवलं तिथनं आता लगेज घेऊया आणि SNC मध्ये आपलं जाऊया आणि SNC मध्ये आपली रूम घेऊया. तिथं पैसे भरायचे, तिथं आपल्याला काय करायचंय, पैसे भरून आपली रूम ताब्यात घ्यायची आहे. हा फक्त QR code आहे. चला
चला मित्रांनो, तुम्हाला सबर का फल काय असते दाखवतो बघा. इथून असं आलो आणि असं ह्या ई नंबरच्या खोलीत गेलो आणि अशी आत मस्तपैकी खोली.
काय म्हणजे सबर का फल, no no no, believe in Govinda.
हा Govinda.
Okay, so गोविंदावर विश्वास ठेवा. तुम्ही कालचा म्हणजे आधीचा व्हिडिओ आपण पायऱ्यावरनं चढून आलेला आणि then after आत्ताचा जो व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर ब्लंडर लक्षात आले असतील किती झालेत. एवढ्या वर्षात पहिल्यांदा आपल्याकडनं ब्लंडर झाली अशी कंडिशनमुळे झाली, आपल्यामुळे झाली नाही. खरं ठीक आहे. ॲट the very end किती वाजले जातात आता?
आता जस्ट वाजलेत 10:10.
10 वाजून 10 मिनिटं झालेत बघा. थांब, अजून एक दाखव बघा किती 11.18 किलोमीटर चाललोय आपण सकाळपासून.
अरे
23,900,
24,000, 17 पावलं कमी.
17 पावलं कमी आहे. आणि अराउंड आपलं एलिव्हेशन तुम्हाला माहिती आहे, आपण 2-3 डोंगर चढून आलोय आणि एवढं सगळं होऊन ॲट the very end आपल्या गोविंदाला आपली काळजी होती, त्यामुळे खूप चांगली रूम मिळालेली आहे. तुम्हाला माहित आहे कशा प्रकारच्या रूम मिळतात, तर प्रथम एक रूमची tour दाखवतोय.
बघा इथं एक रूम.
म्हणजे सिंगल रूम मिळतात इथं दरवेळेला, तर आपल्याला मस्तपैकी असं ही रूम वेगळे संडास
आणि विथ संडास बाथरूममध्ये काय आहे बघा, सगळ्यात मोठी गोष्ट हिटर बघा, आणि चालू कंडिशनमध्ये. आणि इथं आणि इकडं वेगळं टॉयलेट बाथरूम आणि ही एक रूम प्लस इथं एक रूम बघा.
ओके, सो आजचा व्हिडिओ आपण इथंच एंड करायचा आहे मित्रांनो. खरं आमच्या ज्ञानुडीसाठी जिनं मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की एवढ्या सगळ्या पायऱ्या चढल्या, 3500 ना, 3500 पायऱ्या चढल्या, म्हणून आम्ही तिला मॉलिश करत आहे.
3500 500 पण.
आणि हिला मॉलिश करून आता आम्ही काहीतरी खायला जाणार आहे, कारण अक्षरशः रूम घेताना तिथं मला चक्कर मारलेली, इतकी वाईट अवस्था, क्षार वगैरे सगळे शरीरातले गेलेले. त्यामुळे नक्की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. प्रथम काय
मम्मीचं तोंड दाखवत होतो, अशी करते मम्मी अशी.
हिचं काय सांगितलं नाही, हिचं तर सोडा आहे, काय व्यायाम वगैरे सगळा सोडलाय, त्यामुळे त्रास झाला ना संजना.
भरपूर झाला होता.
सो ई की प्रथम असं तू की फ्रेममध्ये पतुल्याला बघा आता कॅमेरा जरा इकडे झाला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. पुढे सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र, गोविंदा गोविंदा.
जय महाराष्ट्र.